नमस्कार मित्रांनो, Varenyam Tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की तुमचा जो 12 अंकी रेशन कार्ड नंबर आहे तो आधार OTP ने कसं मिळवायचा, एकदम सोप्या पद्धतीने की तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरबसल्या बनवू शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन करून तुम्हाला Mera Ration हे सर्च करायचं आहे 2.0. त्यानंतर तुम्हाला हे अशा रंगाचा ऑप्शन दिसेल, यामध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा आधार नंबर जवळ ठेवायचा आहे आणि लक्षात ठेवा, त्यामुळे जे राशन कार्ड तुमच्या आधारशी लिंक आहे किंवा ज्यांचे नाव राशनमध्ये आहे त्यांचंच आधार नंबर इथे टाकायचा आहे. आता मी एक्झाम्पल टाकतोय. आणि हा कॅप्चा जसा आहे तसा भरायचा, यामध्ये चूक होऊ द्यायची नाही, एकदम स्टेप. आणि इथं लॉग इन विथ OTP हे जे ऑप्शन आहे याच्यावर हे टिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. 933545, 9335. आणि या ठिकाणी व्हेरीफायचं ऑप्शन आहे खाली, त्या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर OTP successful झालेला आहे. त्यानंतर इथं क्रिएट पिन करायचं असलं तर करायचं किंवा स्किप करायचं असलं तर स्किप करायचं. मी स्किप करतोय आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुमचं जे RC number आहे हा 27 अंकाचा मोठ्या अक्षरात दिसतोय पहा, तर तुमचा RC number आहे. तो RC number टाकून तुम्ही तुमचं राशन कार्डमध्ये किती नाव आहे, तुम्हाला धान्य किती मिळतं, ते सर्व डिटेल तुम्ही हा 12 अंकी नंबर टाकून पाहू शकता. हा आणि हे जे राशन कार्ड आहे हे डिजिटल राशन कार्ड आहे. हे राशन कार्डची पहिली साईड आणि राशन कार्डची मागची साईड दोन्ही बाजू तुम्ही पाहू शकता. हे डाउनलोडही करू शकता तुम्ही. राशन कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून याची प्रिंट करून आधार कार्डसारखं बनवू शकता आणि हेच राशन कार्ड तुम्ही ऑनलाईन दुकानामध्ये घेऊन राशन आणू शकता. हे होतं आपण पाहिलं आज एकदम सोप्या पद्धतीनं की आधार कार्डच्या OTP ने राशनचा जो 12 अंकी नंबर तो कसा डाउनलोड कसा पाहायचा किंवा तुमचं जे डिजिटल रेशन कार्ड आहे ते कसं डाउनलोड करायचं हे आपण सोप्या पद्धतीने पाहिलेलं आहे. यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये राशन कार्ड संबंधित सर्व डिटेल याच चॅनलवर पाहणार आहोत. जसं तुमचं नवीन राशन कार्ड कसं बनवायचं, त्यानंतर तुमचं राशनमध्ये नाव ॲड कसे करायचे, त्यानंतर नाव कसं काढायचं, या सर्व प्रोसेस, तुम्हाला धान्य कसं मिळतं काय, हे सर्व प्रोसेस आपण या Varenyam YouTube चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जसाच व्हिडिओ तुम्हाला टाकला जाईल तसं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि तुमच्या काही कमेंट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये करा, तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.